नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका परीक्षेमध्ये येणारे महत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, स्वतःशीच केलेल्या भाषणाला म्हणतात डॅश डॅश. तर ऑप्शन आहे 1 संभाषण, 2 संभाषण, 3 चिंतन, 4 स्वगत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 स्वगत. स्वतःशीच केलेल्या भाषणाला स्वगत म्हणतात. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, वचनबद्धता म्हणजे काय? तर ऑप्शन आहे 1 वचन देणे, 2 बांधून ठेवणे, 3 एखाद्याला दिलेल्या वचनाशी बांधिलकी मानणे, 4 स्वगत. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 एखाद्याला दिलेल्या वचनाशी बांधिलकी मानणे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, मीठ भाकरी म्हणजे काय? तर ऑप्शन आहे 1 मीठ बांधून केलेली भाकरी, 2 मिठाबरोबर भाकरी खाणे, 3 साधे जेवण, 4 गरिबांचे जेवण. तर उत्तर आहे मीठ भाकरी म्हणजे साधे जेवण. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, केंद्रीय कायदेमंडळातील सभाध्यक्षाचे पदनाम कोणते? तर ऑप्शन आहे 1 विधानसभाध्यक्ष, 2 राष्ट्राध्यक्ष, 3 पंतप्रधान, 4 लोकसभाध्यक्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 लोकसभाध्यक्ष. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, लढण्याची इच्छा असणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी योग्य शब्द कोणता? तर ऑप्शन आहे 1 सैनिक, 2 युद्धकंदन, 3 युयुत्सु, 4 युद्ध निपुण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 युयुत्सु. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, जुन्या रूढी व चालीरीती यांना अनुसरून वागणारा. तर ऑप्शन आहे 1 निरक्षर, 2 अशिक्षित, 3 सनातनी, 4 आज्ञाधारक. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 सनातनी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, रोग्याची शुश्रूषा करणारी या शब्दसमूहाबद्दल एक शब्द कोणता? तर ऑप्शन आहे 1 निवेदिता, 2 दाई, 3 तपचारिका, 4 परिचारिका. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 परिचारिका. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दापैकी कोणता शब्द 75 वर्षे पूर्ण झाल्यावर साजरा करावयाच्या उत्सवासाठी वापरतात? तर ऑप्शन आहे 1 रौप्य महोत्सव, 2 हिरक महोत्सव, 3 सुवर्ण महोत्सव, 4 अमृत महोत्सव. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अमृत महोत्सव. आता त्यानंतरचा प्रश्न आहे, दगडावर केलेले कोरीव काम या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता? तर ऑप्शन आहे 1 शिलालेख, 2 शिल्प, 3 शिलान्यास, 4 शिलास्तंभ. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 शिल्प. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत यासाठी पर्यायी शब्द निवडा. तर ऑप्शन आहे 1 अभंग, 2 नांदी, 3 स्वगत, 4 भरतवाक्य. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 2 नांदी. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, पतिनिधनानंतर स्त्रीने केलेले आत्मदहन या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे 1 सहयात्रा, 2 सहवास, 3 सहचर, 4 सहगमन. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 सहगमन. पतिनिधनानंतर स्त्रीने केलेले आत्मदहन म्हणजे सहगमन होय. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, ज्याला सीमा नाही असा या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे 1 अमर्याद, 2 अपार, 3 असीम, 4 अनंत. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 असीम. ज्याला सीमा नाही असा म्हणजेच असीम. आता यानंतरचा प्रश्न, आधुनिक मराठी कवितेचे जनक या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे 1 संत ज्ञानेश्वर, 2 गोविंदाग्रज, 3 केशवसुत, 4 मर्ढेकर. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3 केशवसुत.
आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत यांना म्हटलेले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करत चला. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, मानवाच्या पापपुण्याचा हिशेब ठेवणारा यमाचा सेवक या शब्दसमूहासाठी दिलेला योग्य शब्द निवडा. तर ऑप्शन आहे 1 यमसेवक, 2 चित्रसेन, 3 सेनगुप्ता, 4 चित्रगुप्त. तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4 चित्रगुप्त. मानवाच्या पाप पुण्याचा हिशेब ठेवणारा यमाचा सेवक म्हणजेच चित्रगुप्त. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.